नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी रोहित आंबेडे. आज फर्स्ट टाईम ब्लॉग बनवतो आहे. आज चाललो आहे मी गावी, म्हणजेच आपल्या कोकणामध्ये. माझ्यासोबत माझे चौघेजण मित्रसुद्धा आहेत. त्यांची खूप इच्छा होती माझ्या गावी यायची, तर त्यांना आज घेऊन चाललो आहे मी माझ्यासोबत. तर मग चला आपण निघूया. आपल्याला इथे रितेश भेटला आहे आणि अजून स्वप्नील यायचा बाकी आहे, तो येतोय मागून. रितेश आता तिकीट काढतोय दादरची. आपल्याला दादरवरून कोकण कन्या पकडायची. चलो, स्वप्नील आलाय आता. हे आमचे स्वप्नील ठीक. तर आता आम्ही तिघे पण भेटलो इथं. आता अजून एक जण येणार आहे, तो दहिसरला चढणार आहे. चला निघूया.
तिकडे जा, टीसीकडे. टीसीकडे जावा. त्याला जीपे करा, त्याला जीपे करा तर कॅश दे.
युरोपन दिली, युरोपियन कॅश दे तुला.
सांगायचं आता जीपे आहे फक्त.
तंबाखू आणि ते चपाती काढते, ते भेटू भूक लागली. आहे का तंबाखू? जेवलं नाही मी.
हाय.
धरून नाही.
ते नाही आता माझ्या बॅगेत आहे.
रितेश, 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 मोर मोर विचार.
तुझे पैसे माझ्या बॅगेत आहे. माझी माझ्या बॅगेत आहे.
मोर. ए बेडू कसा आवडतो बेडू? बेडू पहिल्यासारखा ओरडला बेडू.
डराव डराव.
बेडूक तुझ्या मावशी गावासारखा ओरडला.
आम्ही सगळे इकडे बसलोय आणि स्वप्नील तिकडे आतमध्ये आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हरलं बोलू काय? हरलं हरलं बघ. रुपेली वालू सोनीला
माझा जीव कळवळतय.
स्वप्नील,
सांग तुझ्या मनाने काय
काय लागतंय?
स्वप्नील इकडे बसलाय, एकटाच आहे तिकडं.
हे चाल, हे हरला, हे हरलं.
तिला घेशील का? हारला ते.
किती सुपर आहे बोलतो ते बघा.
आता गाडी आली रोयाला आणि आम्ही बस उतरलो आता. जरा मस्त पाऊस पण पडलाय. भाव बघतोय बघ आता. स्वप्नील ठीक झोपून उठला आता. हा, खेडला पोचलोय आणि जोरात पावसाची सुरुवात झाली इकडं. एक नंबर. गाडी आज लेट आहे.
लावला रे.
खेडला गाडी आता खाली झाली आणि आपला स्वप्नील एकदम फ्रेश झालाय.
आणि आपला चिपळूणचा जाण्याचा प्रवास एक मोकळा झालाय. खेडकरांनी एक खाली केलेला
हा,
बाकी बाकी होती ना मस्त होते, बाकी बसलेले कुठे भेंडीवाले.
प्रवास. आम्ही अरे भेंडीवाले हा पूर्ण आमची टोली होती.
बाहेर पाऊस सुद्धा मस्त चालू आहे.
अरे ते तिघच खतरनाक होते मामा माझे.
पावसाने एकदम जोरदार हजेरी लावली आहे.
व्हिडिओ आहे माझ्याकडे एक. ए रोया, व्हिडिओ दाखवायला.
फायनली आम्ही चिपळूणला पोहोचलेलो आहे आणि आता आमच्या पाऊस पण येतोय आणि बस लागली डेपोत जायला. चिपळूणला पोहोचलोय, बस डेपोत. स्वप्नीला इकडं आणि बाकीचे पोरं येतात मागून.
आमची ट्रेन लेट झाली, त्याच्यामुळे आमच्या सगळ्या बस सुटल्या आहेत. आता आम्ही 7 वाजता बस येईल त्याची वाट बघतो. आता जरा बाहेर चहा पियाला निघालो. पोरं कंटाळलेत खूप आणि पाऊससुद्धा खूप होता, त्याच्यामुळं ट्रेनसुद्धा लेट झाली. स्वप्नीला इकडं
ए रोया,
आणि मागून रितेश, करण आणि संतोष येतोय. तर आता पोरं जरा चहा पियाला निघालेत बाहेर. इकडं करण आणि येतोय. तर आम्ही येतोय चहा पियाला. स्वप्नील ठीक
ए तुमचे ट्रक वगैरे जात नाही असे?
जातात ना, सगळे जातात. एक नंबर व्ह्यू आहे. पावसाळ्याची हीच मजा आहे, कोकणचा निसर्ग बघायची. आणि खास पोरं आले <laughs> मासे वगैरे पकडण्यासाठी, मासे वगैरे पकडण्यासाठी आलेत. चिपळूणचा बस डेपो आणि इकडे बाहेर आहे चहा. स्वप्नीलने चहाची ऑर्डर दिला नाही.
मला घ्यायला कोणी येणार नाही.
रितेश वगैरे,
तुला पण ना
मला पण चहाच.
कंपनी विचार करायचा.
<laughs>
मला चाय नको रे.
मस्त सकाळची सुरुवात चिपळूणच्या चहाने, एक नंबर. स्वप्नीलला विचारूया, फर्स्ट टाइम आलेत चिपळूणला. सकाळी सकाळी चिपळूणचा वडापाव. कसा आहे स्वप्नील? मित्रांनो, पावसाला परत सुरुवात झाली आणि आपल्याला आता जायचं आहे पोसऱ्यात आणि सगळ्या बस गेलेल्या आहेत. आम्ही आता बरोबर 7 वाजता बसची वाट बघतोय. सगळ्या बस गेलेल्या आहेत आमच्या.
त्याला कांदा भजी काढलेला ना.
पावसाला परत सुरुवात झाली. कांदा भजी, बाहेर पाऊस आणि इकडं कांदा भजी, स्वप्नीलचा फेवरेट.
हा.
<laughs> फायनली आम्हाला एक तासानंतर बस भेटली आहे.
टेन्शन आहे समोर.
वरती बघ काजू आहे, हे बघ. फायनली पोचलोय मी आमच्या गावात. पोरं चाललेत घरी, कंटाळले. पोरासनी दिसलेत आंब.
आला.
स्वप्नीलने डायरेक्ट हातात कॅच. दाखव.
तोच तू मारत होतास ना तो.
आलेल्या आंबे आहे पाडायला सुरुवात.
आले आले हा बघ. हे बघ, ही कंडाळ बघ. आणि आम्ही जातोय आता गोरटेवाडी, आयमच्या गावी.
बुरटेवाडी.
आम्ही फायनली आयमच्या गावी पोहोचलो आणि आयम आम्हाला मुंबईला बोलला होता, एकच आंबा आमचा गावचा राहिलाय, तो आम्हाला बघायला भेटला.
अजून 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 2 दिवसाचे काय प्लॅन आहेत?
म्हणजे राहायला लागतो ना अजून. म्हणजे आमच्या सोनाली वहिनीला दिवस वाढवून सांगायला लागतील म्हणजे.
पावसावरती आहे. पाऊस आला तर मासे भेटतील, खेकडे सुद्धा भेटतील.
त्याला काय बोलतात हे तुम्ही लोक?
हा,
असं म्हणजे ह्याला काय बोलतात हे खाली खाली आहेत ते चोंडे चोंडे.
चोणके चोणके नांगरून झालेत आणि भात पण मस्त आलाय.
मध्यम कशी मुंबई असेल राजा.
हे बघ दाढी. वाडीमध्ये एंट्री केली. इथून आमची वाडी स्टार्ट, बुरटेवाडी. इकडे नांगरणी चालू आहे. आंबेवाले बघताय. घरी आले, पप्पा आहेत तिथे. हा माझा घर.
हा बोल. काय ते काम करतो तुला, थांब जरा.
आंबे ठेवा बॅगा. स्वप्नील चाय पितो इकडं
मस्त दुधाची चाय एकदम.
आणि मम्मी इकडं मच्छी साफ करते. सकाळी सकाळी मच्छी आली होती.
व्हिडिओ करतोय.
मच्छी झाली साफ. मस्त फ्राय करणार, भाकरीसोबत खाणार. इकडं रामश्याम खातायत.
ती तुमचीच माणसं आहे.
मच्छी कापून झाली आणि इकडं दोघे जण खायचे काम करतायत. उरलेलं मच्छी.
आजचा स्पेशल
एक नंबर.
मच्छी आणि भाकरी,
मच्छीचं नाव काय?
पालू. इकडं आंबे आलेत
ये थोडी घ्या, खा ना.
मस्त आजचा
रोयाच्या मम्मीला बनवलेलं आहे आल्या आल्या तुम्हाला मच्छी.
चमचमीत एकदम.
अरे मच्छीवाले आपल्या ते आपल्या सोबत आले तेच.